नमस्कार नमस्कार नमस्कार. सगळे जमले का? बर, तर मी तुम्हाला सांगितलं होतं हे धेनू ॲप वापरायला अतिशय सोपं आहे म्हणून. ॲप उघडल्यावर जे समोर दिसतं ना तिथेच सगळं आहे. तरी पण काही शंका जर असतील तुम्हाला तर नक्की मला विचारा. अहो, त्यासाठीच तर आपण सगळे जमलोय ना. सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन टाकतो तुम्हाला.
इंग्रजी आहे समद, समदा घोटाळा, एक बी सबूत कळना.
अहो नाना, सगळं करता येतंय. आधी बघा, तिथेच भाषा बदलता येते, म्हणजे तुम्हाला आपोआपच कळेल काय कसं करायचं ते.
अशी भाषा बदलत असती वय? उगीच आपलं काहीतरी.
तुम्हाला भाषा पण बदलता येते.